नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत आणि ही वेळ आहे माझ्या मिस्टरांची त्यांच्या ऑफिसला, त्यांच्या ड्युटीवर जाण्याची. इतके सकाळीच पहाटे त्यांना जावं लागतं. सकाळचा चहा पाणी झाला आणि आता ते बरोबर त्यांची पाच वाजताची पाच सव्वा पाचची गाडी असते आणि त्या गाडीने त्यांना जावं लागतं. असं टायमिंग असतं त्यांचं. त्यामुळे बऱ्याचदा सणासुदीला का होईना तुम्ही बघितलं असेल की ते व्हिडिओमध्ये किंवा आपल्या ब्लॉगमध्ये दिसत नाहीत. ही आहेत सकाळची छान सकाळची सुरुवात. थोडं झाडांकडे एक नजर टाकल्यावर इतकं छान प्रसन्न वाटतं आणि जे थोडं थोडे प फार मी झाडं लावलेले आहेत त्या झाडांकडे पाहून फार फार आनंद होतो. सकाळी सकाळी पाच वाजताची पहाटेची वेळ आहे. तुम्ही पाहिलं असलं आत्ताच ते म्हणजे काम ड्युटीवर गेले आणि त्यांना जवळपास पन्नास किलोमीटरचं त्यांना त्यांचं अपडाऊन असतं, त्याच्यामुळे त्यांना सकाळीच जावं लागतं. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सहसा सणासुदीला का होईना ते मिस्टर तुम्हाला व्हिडिओमध्ये फार कमी दिसतात. याचं कारण हेच आहे की त्यांचं टायमिंग सकाळी लवकर जाण्याचं आणि रात्री उशिरा येण्याचं आहे. तर पारिजातकाची फुलं पडलेले आहेत हे. आजकाल काय माहिती काय झालं, पण पारिजातकाची फुलं फार कमी प लागायला लागले. मस्त एक जास्वंदाचं फुल उमललेलं आहे. दोन आहे वाटते आज. वाव, आज दोन फुलं आहेत. मला जास्वंदाचं फुल लागलं की इतका आनंद होतो, प्रचंड आनंद होतो मला. सकाळी दुसरं हे इथे वाटते, कुठे लपलं आहे ते? हां, इथे छान दोन फुलं उमलले आज. हे आहे बेलाचं झाड. सकाळचे सगळे कामं वगैरे आवरून, जेवण वगैरे करून आम्ही इथे दुपारून दुकानामध्ये आलो होतो, मार्केटमध्ये. काही भांड्यांची खरेदी करायची होती आणि तेच इथे बघणं चाललेलं आहे.
आमच्या गावामधलं हे एक चांगलं प्रसिद्ध असं दुकान आहे, ज्यामध्ये जवळपास चांगल्या म्हणजे चांगल्या क्वालिटीचे भांडे मिळतात. आणि इथने थोडं भावामध्ये थोडं इतर दुकानांपेक्षा फरक असतो, भाव थोडा जास्त आहे, पण क्वालिटी एकदम छान असते. मला काही देवांच्या मूर्ती पण पाहायच्या होत्या, ते सुद्धा पाहणं सुरू होतं. घरी आल्यावर पाहिलं तर इथे लेकरांचा धिंगामस्ती सुरू होती. इतके धिंगाणा करतात ते, लहान मोठे सगळे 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 सारखेच होतात. आणि विशेष म्हणजे भांडणं करतात आणि पुन्हा ते एकत्र होतात. आम्ही येईपर्यंत खूप काहीतरी मोठं इथे प्रकरण झालं होतं. हे पहा, तुम्हाला दिसत असेल, इतकी यांची मारापिटी चालू आहे, एकमेकांवर पाणी शिंपडणं त्यांना म्हणजे आता अगदी ते रट्टे खायच्या वेळेवर याच्यावर आले होते. आणि ही इथे मस्त मोबाईल पाहत बसलेली आहे बहीण माझी, तिला नो टेन्शन. इकडे लेकरं भांडणं करताय पण तिचं चाललं आहे मोबाईल पाहणं. अजिबात लेकरांना रागवत नाही ती.
समोर तर काना घेण्यात जाईल ना पाणी.
तिचं म्हणणं आहे की त्यांना मनसोक्त खेळू द्यायचं.
केलं का?
आता खरेदी बघून घेऊया आम्ही काय काय खरेदी केली ते.
दिवाळीची खरेदी दिवाळीच्या नंतर. तुम्ही आता पाहिलं की मी आता हो हो ही गोष्ट खरी आहे, वेळ कमी असतो, वेळ जेव्हा भेटेल तेव्हाच.
जेव्हा वेळ भेटेल तेव्हाच करू.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी जे मी जे शिक्षिका आहे त्याचप्रमाणे माझ्या माझ्याप्रमाणे माझी बहीण देखील शिक्षिका आहे. आणि आम्हाला काय होतं, वेळ मिळत नाही आणि दोघींना जर खरेदी करायची असली, आम्ही दोघी जणी जेव्हा एकत्र येतो तेव्हा बऱ्यापैकी खरेदी करत असतो. तर आज ही सगळी तिची खरेदी आहे आणि काय काय खरेदी केली हे तुम्हाला दाखवत आहे. बघा, भांडेच घेतले, तोपर्यंत तू ही समई काढ.
दोन्ही करायचे का?
हे बघा, ये थोडं जवळून दाखव, ये.
तुम्ही करतो तुम्ही.
हे पहा, हा असा मस्तपैकी असा पितळचा बाऊल घेतला आहे, हा छोटासा प्रसाद वगैरे वाटायसाठी. ही अशी त्याची पेअर घेतली, अशी जोडी, अशी जोडी घेतली आहे ही. आणि याची तुम्हाला सगळ्यांची किंमत पण मी सांगते. आणि ज्या दुकानामध्ये आम्ही घेतलं ना तिथे बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचं सामान मिळतं, त्याच्यामुळे.
पितळचं आहे.
आणि हे एक बाऊल हे बघा, ही एक जोडी घेतली बाऊलची. स्टार्ट केलाय का? तर बघा, हे दोन कमळपात्र आहे. या कमळपात्राचा वापर पण आपण खूप छान करू शकतो डेकोरेशनसाठी, महालक्ष्म्यांमध्ये वगैरे, किंवा जर आपल्याला एखादी पूजा मांडायची असेल तर यामध्ये आपण एखादी मूर्ती वगैरे ठेवून पूजा मांडू शकतो. खूप छान क्वालिटीचे आहेत बघा हे. हळदी कुंकाच्या याच्यामध्ये देखील पण वापर करू शकतो आपण. त्यानंतर आम्ही ह्या समया घेतल्या. ती समया हे जे कमळ बाऊल आहे हे एक पडलं आहे पाचशे दहा रुपयाला आणि म्हणजे हजार रुपयाची जोडी आहे ही. आणि पितळचे आहेत हे छान ओरिजिनल पितळचे. त्यानंतर हे जे आहे ही जोडी पडली आहे तीनशेला एक, म्हणजे सहाशेला.
मम्मी तुझा चेहरा विच वेगळाच दिसून राहिला, ब्लर ब्लर.
हो का? लाईट. त्यानंतर हे एक छोटे दोन कमळपात्र आहे, ही सहाशेला जोडी मिळालेली आहे. आणि हे पण हो सहाशेला जोडी म्हणजे दोनशे नव्वदला एक आहे हे समजा.
बापरे, सहाशेचे होते काय? पितळचे हम्म हम्म बरोबर आहे.
तर ही जोडी आणि ह्याची पण बघा क्वालिटी किती छान आहे. आणि म्हणजे ज्या दुकानामधून घेतो ना तिथे खूप
लोकल दुकान.
लोकल मार्केटमधलं दुकान आहे, पण पण छान ब्रँडेड सामान असतं.
हो ना, लोकल मार्केटमधलं दुकान.
आणि त्यानंतर हे घेतलं आहे बघा, लांबून लांबूनच दाखवून इतकं आपल्याला हे नाही दाखवायचं आहे ना. त्यानंतर ह्या दोन समया घेतल्या, ह्या तर इतके सुंदर आहेत समया बघा. आता ज्याप्रमाणे सोन्याचा भाव वाढला आहे तसा पितळचा देखील खूप भाव वाढलेला आहे. आणि एक सात वर्षापूर्वी हीच समई मी चौदाशे रुपयाला घेतली होती आणि आज म्हणजे तीन हजारात दोन घेतल्या होत्या आणि अठ्ठावीसशे तीसला ही एक पडली, अठ्ठावीसशे तीस म्हणजे जवळपास ह्या सहा जवळपास सहा हजारात ह्या दोन पडलेल्या आहे.
सिंगल एक नाही पडत ना. तीसची एक. हम्म. सहा हजाराच्या.
याचं वजन एका एकाचं वजन सव्वा किलो आहे, सव्वा किलोची समई आहे ही. तर अशी ही खरेदी झाली दिवाळीची. आणि दिवाळ दिवाळ नाही निघालं म्हणा, एवढीशा नाही निघत दिवाळ.
नाही, हे ताटं दाखवायचे.
आणि थोडेसे ताटं वगैरे पण घेतले मी, ते पण दाखवते. ताटं पण इतके छान आहे स्टील. काय छोट एक लायटर घेतलं.
ते आमच्यासाठी आहे, आपल्यासाठी आहे.
हो बरोबर, माझ्या लेकीने बरोबर ओळखलं की खरेदी. हे ताटं घेतले बघा, हे ताटं पण इतके छान आहेत, छान लहान साईजचे आहेत, म्हणजे कमी कमी जेवतं माणूस. <laughs> असे छान हे सहा ताटं घेतले आणि हे दोन ताटं घेतले. खूप छान आहे, अगदी जाड आहे. तर हे ताट एक दीडशेला मिळालेलं आहे आणि हे हे एकशे पंच्याहत्तरचे एक ताट आहे आणि खूपच मस्त, इतकं भारी आहे. अश
हे वाले छान आहे बट.
ते तुमचे आहेत का ते? म्हणून तुला आवडले.
खरंच आपल्या मम्मी.
हो ना, आपल्या घरी तर ते
ऍक्च्युली आम्हाला असे असे टाटा नाही आवडत, असे बॉर्डरवाले.
तर अशी असा असा फोटो घेशील ना
आता ह्या कटकशील. ऍक्च्युली माझा पोरगा असा भात खातो ना असा, तर ते भात बरोबर तोंडातच जावं, खाली न जावं, म्हणून आम्ही असा ताट घेतले किनाऱ्यावाले.
घेतलंय की उचलायचं.
आमच्या आमच्या घरी असे आवडतात, असे प्लेन विदाऊट जास्त बॉर्डर.
अगं हो ना, आणि तुम्ही सफोस्टिकेटेड खाणारे असं असं आम्ही असं तो अक्षरशः ढकलतो ना ते ते लोर काय असते जेसीबी ती कशी अशी ढकलते टॉइंग. आता ही झाली भांड्यांची खरेदी.
आता ही झाली भांड्यांची खरेदी आणि आता आम्ही काही थोडं
उकली हम्म, फक्त मी हिला फिरवते माझ्यासोबत.
ही मा मी फक्त हिचं ते
कसं असते ना, बहीण असली सोबत किती सांगते, आयडिया देते की हे घे की ते घे.
आणि ड्रायव्हर असतो हाताखाली पुन्हा गाडी.
नाही नाही, ड्रायव्हर वगैरे काही नाही, तसं नाही. <laughs>
ड्रायव्हर तर मावशी खूप हेवी ड्रायव्हर आहे एकदम, दोन्ही साइड ब्लॉक.
ही ही बघा, ही चप्पल घेतली अशी, खूप छान आहे चप्पल. कितीची आहे? अकराशे अकराशेची चप्पल आहे ही. आणखीन एक जोड घेतली. असं कम्फर्टेबल आहे एकदम.
फॅनगर्ल ब्रँडची आहे, ब्रँड पण सांग, फॅनगर्ल.
फॅनगर्ल ब्रँड कंप चप्पल आहे ही आणि इतकी कम्फर्टेबल आहे, म्हणजे ऑफिस यूजसाठी एकदम छान आहे. आपण दिवसभर
इथे प्राइस पण लिहिली आहे.
आपण दिवसभर काय पायामध्ये वापरू शकतो ना.
आहे ना अकराशेच.
आणखीन एक घेतली आहे
अजून एक घेतली आवडली तर. काल पण दोन चपलांचे जोड आणले ना, आज पण एक आवडली दिस दिसली तर मग ती पण घेऊन घेतली मी.
अमीर लोगों की बात है गाइस.
मी कसं माझी बहीण असली की मग तिच्या चॉईसने मी भरपूर खरेदी.
आणि ही कितीची आहे? सात सातशेची मिळाली नाही, सातशेची काहीतरी आहे मिळाली ही.
छान आहे ना विद्याताई? सातशे का नऊशे समथिंगची आहे.
तर
स्लिक स्लिक ब्रँड आहे, स्लिक.
इतकी सगळी खरेदी केली आम्ही आणि ही काय करते, मला नुसती फिरवत राहते. आणि एवढ्या सगळ्या खरेदीमध्ये ही माझी खरेदी आहे.
लायटर
<laughs> चला
माझ्याकडे फिरवलं
ताटं पण घेतले आहे बाय the way.
आहे, माझ्याकडे फिरवलं.
तिच्याकडे दा.
हां,
तसं नाही, मी हिला नुसती फिरवत नाही, पण बहीण सोबत असली की कसं बहीण चॉईस सांगते, हे घे ते घे ते नको घेऊ, असं ती मला ऑप्शन देते. त्याच्यामुळे मी ती सोबत असली म्हणून मी खरेदी करत असते. आणि ती सोबत असली की माझं थोडं शिल्लकही घे घेऊन घेत असते मी. आणि मी कसं आहे मग तिकडे जिकडे मी राहते तिकडे मग मी एकटी काही खरेदी करायला बोर होतं, म्हणून मी इकडे आली की माझ्या बहिणीसोबत मग मी मनसोक्त खरेदी करून घेत असते एकदाची वर्षभराची.
हो, आणि आज आज ही सोनाराच्या दुकानात पण गेली होती आणि हिने इतका बजेटच्या बाहेर हिने मंगळसूत्र काढलं होतं, जवळपास ते चार साडेचार तोळ्याचं होतं.
गेलो होतो पण आमचं काही बजेट काढलं पण.
आणि ती अगदी म्हणजे तिची तयारी झाली होती घ्यायला, पण मी हिला मी हिला दुकानाच्या बाहेर काढलं आणि तिला घेऊ दिलं नाही,
हा हा हिला घेऊन हिने घेऊन नाही दिलं, <laughs> घेऊ दिलं नाही. असं असा बहीण असली की असा फायदाही होत असते आपला.
कारण त्यात थोडंफार नुकसान पण होत होतं, कारण काही मोड द्यायची होती तर ती मोड काही बजेटच्या बाहेर चालली होती.
<laughs> हा. हो.
पण तिला काय आग्रह, म्हणजे तिला घ्यायची खूप इच्छा होत होती, पण काढलं मी तिला बाहेर दुकानाच्या आणि ऐकलंय तिने माझं. चला आता पुढचं पुढचं आपला व्हिडिओ पुढच्या याच्यामध्ये कंटिन्यू करूया. तर ही सगळी शॉपिंग, ही सगळी खरेदी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
आणि ह्या ज्या समया आहेत ना, ह्या चोपड्या आहेत, त्याच्यामुळे घासायला आणि मेंटेन करायला ह्या सोप्या जातात.
हां, आणि ह्या समय घेताना मी तुम्हाला सा एक गोष्ट सांगते.
थोडी जवळ बस ना मम्मी, थोडी जवळ बस ना.
समया घेताना तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्हाला जर पटत असेल तर बघा, समया म्हणा किंवा पितळची कुठलीही वस्तू घ्यायची जर असेल, आपण समया बघा आजकाल अशा छान अशा डिझाईनच्या पण असतात, खूप बारीक डिझाईनच्या वगैरे, मोर
मोर वगैरे
हां,
वगैरे असतात. पण ते काय होतं कालांतराने आपल्याकडनं ते स्वच्छ करणं होत नाही. जर तुम्हाला तेवढा वेळ असेल, तुम्ही तेवढं करू शकत असाल तर मग गोष्ट वेगळी. पण जर आपण अशा सिंपल समया जर घेतल्यानंतर ह्या सहज पटापट स्वच्छ होऊन जातात, वेळ लागत नाही.
नक्कीच करा.
पण त्या सुंदर दिसतात, त्याच्याबद्दल काही म्हणणं तुमचं?
ते सुंदर दिसतात, पण नंतर त्या काय होतात ते हां त्यात मळ नवीनच छान दिसतात ते, त्याच्यात मळ जर बसल्यानंतर काय होतं ते काळं दिसतं मग.
ते नवीन नवीनच सुंदर दिसतात. त्या समया म्हणजे नव्या नवऱ्या असतात, नव्या सुना, ज्या नवीन नवीनच चांगल्या दिसतात, नंतर जुन्या झाल्या की चांगल्या नाही वाटत.
आणि हे पण स्वच्छ करायला एकदम सोपं जातं, कारण हे प्लेन असतं ना,
कट करशील का हे?
नाही ग, टाकशील ग.
प्लेन असतं हे, त्याच्यामुळे सोपं. बघा तुम्हाला जर वाटलं म्हणजे एक तुम्हाला मी अंदाज सांगितला, कारण काय होतं सगळं आपल्याला ऐन सणासुदीच्या वेळेस खूप कामं असतात आणि त्याच वेळेस हे स्व स्व स्वच्छता कर स्वच्छ करावं लागतं आणि त्यामुळे आपली चिडचिड होते आपल्या बायांची, स्त्रियांची, आणि त्यामुळे आपण जर विचारपूर्वकच अशा गोष्टी घेतल्या तर मग आपल्याला पुढे चालून त्रास होत नाही.
स्वच्छ करणं.
म्हणून अशा समया घ्या, बच्चों को पीटने से बचाए. <laughs>
हो, चिडचिड मग मुलांवर होते.
हा, दुसऱ्यावर थोडी करू शकतो.
नंतर संध्याकाळी थोडे कामं वगैरे आवरल्यानंतर मी हे सकाळी जास्वंदाची फुलं आणलेले होते. तर हे जास्वंदाचे फुलं मला याचं नुसतं फक्त म्हणजे निव निख्खळ जास्वंदाच्या फुलांचंच तेल बनवायचं होतं खोबऱ्याच्या तेलामध्ये. आणि जास्वंद हा आपल्या केसांच्या आरोग्यासाठी, केसांच्या वाढीसाठी, त्याचप्रमाणे जर पातळ केस असेल तर केस दाट होण्यासाठी फार उपयोगाचा असतो. पण जर तुम्हाला जास्वंदाचे फुलं नाही मिळाले, तुम्ही पानांचा देखील वापर करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी हे जास्वंदीचं तेल कसं बनव बनवायचं, त्यामध्ये आणखीन इतर कोणत्या वस्तू टाकायच्या हे देखील सांगितलं आहे. पण जर तुम्ही निख्खळ असं बघा हे खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे आणि छान आपल्याला एक लोखंडी कढई घ्यायची, त्या कढईमध्ये तेल टाकायचं. तुम्ही याला असं विशेष काही प्रमाण नाही, तुम्ही जास्तीत जास्त फुलं टाकले तरी चालतात चालतात. आणि या तेलामध्ये मस्त हे सगळे फुलं टाकून त्याला ते फ जे फुलं आहेत जास्वंदीचे ते छान शिजवून घ्यायचे. या फुलांचा जो अर्क आहे तो पूर्ण अर्क ह्या तेलामध्ये उतरतो आणि इतकं छान केसांसाठी संजीवनी रूपी हे तेल तयार होतं. बरेच वर्षांपासून मी ह्या पद्धतीचं तेल वापरत आहे. प्लेन खोबऱ्याचं तेल केसांना लावलं नाही आता कित्येक वर्ष झाले. तुम्ही देखील अशा पद्धतीने हे तेल बनवून बघा, खूप छान याचे रिझल्ट मिळतात. बघा अशा प्रकारे पूर्ण जे त्या ते जे जास्वंदीचे फुलं आहेत ते छान काळपट होऊ दिले, म्हणजे याचा संपूर्ण अर्क त्या तेलामध्ये उतरतो आणि आता तयार झालं आहे हे असं अतिशय छान नैसर्गिक असं जास्वंदीचं तेल. व्हिडिओचा शेवट करते आता येथे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की छान कंटेंट घेऊन येईल. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.